जय भीम सर्वांना, जय भीम, नमो बुद्धाय. आज माझी घरी ननंद आलेली आहे आणि या त्यांच्या छोट्या दोन मुली आलेल्या आहेत. ही मोठी आहे आणि ही छोटी आहे. तुझं नाव सांग बाळा.
आराध्या.
पूर्ण नाव सांग, पूर्ण.
आराध्या संतोष समजे.
आणि ही छोटी मुलगी आहे, तुझं बोल.
आलिशा संतोष समजे.
तू कोणत्या शाळेत शिकते?
Saint Lawrence High School.
आणि तू?
Saint Lawrence High School.
या दोन्ही एकाच शाळेत शिकतात आणि क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत म्हणून त्या सुट्टीसाठी मामाच्या घरी आलेला आहे. ही माझी छोटी मुलगी आहे आज्ञा. तू सांग बाबू, कोणत्या शाळेत आहेस?
Vidyabhushan English Primary School.
Very good. ही माझी मोठी मुलगी आहे तनिष्का. तू कोणत्या शाळेत आहेस?
Saint Louis High School.
Very good.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी माझ्या मामाच्या घरी आले, मस्ती करायला आहे माझ्या बहिणीसोबत.
क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्यात ना, म्हणून तुला मामाची आठवण आली?
हो.
Very good. तर आम्ही मुलींसोबत मस्त एन्जॉय करणार आहेत. आम्ही तुम्हाला ते गेम सगळे शेअर करणार आहेत तुमच्यासोबत. आणि मुलींना खूप छान वाटतंय मामाच्या घरी आलं, है ना? हो की नाही? जोरात बोल, जोरात. आलिशा, तुला आवडलं?
हो.
Very good. पिऊ, दीदी घरी आलं तर तुला कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय. आज तू घरी आलं छान वाटतंय ना तुला?
काहीतरी.
छोटी छोटी खुशियों में खोए हुए हम, सारे लगे संग जिंदगी के रंग, आंखों की खुशी ना जाए जाए ना ये ढल, जी ले हर पल किसने देखा है रे कल. हो रेत सी फिसलती है जिंदगी, ये रुत जाए ना छोटा सा.
डॅडी, चिटिंग करू नका डॅडी. ओ नो डॅडी. दीदी, हे तुला कलर घे. दीदी, चिटिंग करू नको.
सगळ्याला एकच
आतूची बारी आता.
कर दीदी एक, तिला ते माहित आहे.
डॅडी, द्या लवकर.
धर बेटा.
डॅडी, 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 डॅडीला तर काय कलर आवडायला काय माहिती. हे घे.
शिट यार.
तुला कोणता कलर आला सोना?
मी नाही सांगणार, मी नाही सांगणार.
सांगायचं नाही, सब सांगायचं नाही. अरे यार, आरूला पण नाही आला छान कलर.
थांब, थांब,
डॅडी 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 कसे डॅडी स्माईल.
डॅडी स्माईल ले होईल. दे दाखव.
पकाव.
बघ.
काय यार.
बाजूला ना, एवढं काय घेऊ करताय?
अरे यार.
थांबा थांबा थांबा, ठेव ठेव ठेव. हा बस.
ऐक ना.
जिंकली होती माझ्या आधी.
हळू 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 हळू.
1, 2, 3 ना 4.
हा, कोणत्या पण चार घेऊ शकतेस.
चला
वेळ चालू झालाय.
अलिशा ये बेटा,
आलिशा.
ये मग, चल ना.
चल.
शिकला सवरला झाली रे फुटे तुझ्यासाठी.
मामा. हा.
1 1 2 3
घे दोन घेतो आपले.
1 2 3 4 1 2 3.
1 2 3
नाही, मला चार.
अगं माझ्या आहेत या.
तुला नाही बेटा ए, कोणाला दोन चिट्या पण पड्या.
1 2. अरे
तुला घेतलं चार? तुला चार घेतले का?
मला नाही भेटला.
अरे चार घे ना मग, तुला धर ना.
पिऊ आता पिऊ ना.
पिऊल नाहीये.
पिऊच्या काढलाय ना मग.
पिऊच्या डॅडीचे एकच आहेत आमच्या.
डॅडीचा वॉइस कसा.
अरे केस गेला नाही तर लय बाया टपकत्यात.
बघा हे मम्मीचे केस आहेत कवडे मोठे. मम्माला माहित नाही गेम खेळत होतात. हे कवडे मोठे.
जिंकली होती माझ्या आधी.
हळू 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 हळू.
1 2 3 ना 4.
हा, कोणत्या पण चार घेऊ शकतेस.
थांबा थांबा थांबा, ठेव ठेव ठेव. हा बस. फायनल राऊंड
ऐक ना.
खेळा.
आरोही जिंकली है ना आरू? कसं वाटलं जिंकल्यावर?
खूप छान मज्जा आली.
चांगलं वाटलं.
छान आलं ना आलिशा? मज्जा आली गेम खेळायला?
दोनदा जिंकली ती, दोनदा, दोन टाइम जिंकली ती.
माझी आली नुसतं हारली.
आरू दोनदा जिंकली आहे ना आरू?
दोनदा विजेता बनली ती.
तनिष्का बघा चकली खात बसली आहे. रात्रीचे 11 वाजलेत आणि ही चकली खात बसली आहे.
एकदा बी नाही जिंकली म्हणा.
आणि लोकांनी मला जितच नाही दिलं.
पिऊ अँड डॅडी. पिऊ तू नाही जिंकली?
तू सांग,
डॅडी डॅडी.
मी एकदा जिंकली.
गेम खेळण्यामध्ये जरा पण मज्जा आली नाही, आम्हाला हरवलं बार बार.
कोणी हरवलं? चकली खाऊन पिऊ थकली आहे. चला बाय करा.
बाय.
सगळ्याचे फेस तर व्यवस्थित घे.
चला.
लय.
My name is Alisha Santosh Made. I am 8 years old. My sister name is Aradhya. My has 4 sisters. My has 4 brothers. My sister name is Tanishka. My mother name is Meena. My father name is Santosh. My sister name is Piu. I am standard division second C.
My teacher name is Pallavi.
Wow.
I am color favorite blue.
चला टाळ्या वाजवा.
Very good.
Thank you, very good.
खूप छान, खूप छान.
I am a girl. My name is Tanishka Amol More. I am 11 years old. I study in 5th class. My school name is St. Louis High School. My mother name is Amrapali More. My father name is Amol More. My grandfather name is Manikrao More. I have one sister. I have five brothers. I have four sisters. I love to eat fruits. My favorite vegetable is cabbage, bitter gourd. My favorite teacher is Pooja Miss, Kavita Miss, Ninoshka Miss. I want to become IAS officer. Thank you.
चला वा वा, मस्त मस्त, thank you.
खूप छान. मस्त.